आपण कोथिंबीर टाकूया आणि आता गॅस मी बंद करून घेते. खाण्यासाठी आहे ना तयार आहे. नमस्ते, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आज आहे ना भरलेली वांगी करणार आहे, पण त्याच्यामध्ये आहे ना जवळा भरणार आहे मी. तर ही रेसिपी करणार आहे, जवळा भरून केलेले वांगं. तर ही रेसिपी आहे ना मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. चला तर मी कशी रेसिपी करते ती बघूया. चला तर मग बघूया. हे ना मी भरलं वांगं करण्यासाठी आहेत ना मी ही वांगी घेतलेली आहेत आणि हा जवळा घेतलेला आहे. जवळा आहे ना स्वच्छ धुवून तो पाण्यामध्ये तसाच ठेवलेला आहे. आणि त्यासाठी आहे ना हे वाटण घेतलेलं आहे कांदा आणि खोबऱ्याचं. त्याच्यामध्ये आहे ना मी गरम मसाला ॲड केलेला आहे आणि हे वाटण घेतलेलं आहे. तर आता ह्या आणि हे मसाले घेतले आहे, तिखट, मीठ, हळद आणि हा गरम मसाला. तर आपण आहे ना रेसिपीला आता सुरुवात करूया. सर्वप्रथम आहे ना मी ही वांगी आहेत ना त्याचे चार भाग करून घेणार आहे. तर चला तर मग चालू करूया. ही वांगी आहेत ना मी कापून घेतलेले आहेत, म्हणजे चार भाग केलेले आहेत. ह्याचा समोरचा आहे ना डेट काढलेला आहे आणि अशा प्रकारे आहेत ना हे चार भाग केलेले आहेत. आणि मी काळी पडू नयेत वांगी म्हणून आहेत ना ती पाण्यामध्ये ठेवलेले आहेत. हे बघा असे. तर आता आपण आहे ना मसाला तयार करून घेऊया. आता हे आहे ना कांदा आणि खोबऱ्याचं भाजून केलेलं वाटण आहे, त्याच्यामध्ये मी गरम मसाला वापरलेला आहे. तर आता ह्याच्यामध्ये आहे ना जवळा वापर म्हणजे जवळा घेणार आहे. हा जवळा आहे ना मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे. तर आता हा जवळा ह्याच्यामध्ये टाकायचा आणि ह्याच्यामध्ये आहे ना मीठ चवीनुसार, तिखट एक चमचा, हळद अर्धा चमचा आणि थोडा त्याच्यामध्ये गरम मसाला आणि हे सगळं चांगलं मिश्रण मिक्स करायचं. हे बघा, आणि हे मिश्रण आहे ना वांग्यामध्ये भरून घ्यायचं. साधी आणि सोपी आहे रेसिपी, झटपट होणारी आहे रेसिपी. हे चांगल्या प्रकारे आहे ना मिक्स करून घ्यायचं.
आता मी ह्या वांग्यांमध्ये आहे ना भरून घेणार आहे. मसाला तयार केलेला आहे ना तो भरून घेणार आहे आता. हे बघा, या अशा प्रकारे आहेत ना आपली ही वांगी भरून झालेली आहेत. हा मसाला आहे ना मी भरून घेतलेला आहे आणि हा जो उरलेला मसाला आहे ना तो आता मी फोडणीला देणार आहे. चला तर मग बघूया आपण ही रेसिपी. मी टोप ठेवलेला आहे गॅसवर, त्याच्यामध्ये तेल टाकलेलं आहे, ते तेल तापलेलं आहे. तर आता आहे ना मी हा मसाला आहे ना फोडणीला देणार आहे. चांगल्या प्रकारे हा परतून घेणार. हा चांगल्यापैकी परतला ना की त्याच्यामध्ये मी ही भरलेली वांगी टाकणार आहे. ह्याच्यामध्ये आहे ना थोडंसं अर्धा चमच तिखट आणि थोडंसं मीठ आणि थोडीशी हळद ॲड करते आणि हा चांगल्या प्रकारे आहे ना मस मसाला मिक्स करून घेते. आता त्याच्यामध्ये आहे ना मी भरलेली वांगी टाकणार आहे. चांगल्या प्रकारे आहे ना भाजला गेला आहे मसाला. त्याच्यामध्ये आहे ना हे वांगी टाकूया आणि जो मसाला उरलेला आहे त्याच्यामध्ये आहे ना थोडंसं पाणी ॲड करूया. तो मसाला आहे ना त्याच्यामध्ये पाणी ॲड करायचं आणि ह्याच्यामध्ये आहे ना टाकून द्यायचं. आणि ह्याच्यावर आता आहे ना मी झाकण ठेवून देते आणि ही वाफेवरच शिजेल ते. तर चला तर मी झाकण ठेवते आणि थोड्या वेळाने दाखवते. चला आपण आता बघूया जरा चेक करून. त्याच्यावरचं ना झाकण काढते मी. थोडीफार व्हायलाच आलेली आहे, झालेली नाही आहे. तर आपल्याला ह्याच्यामध्ये आहे ना थोडं पाण्याचं प्रमाण कमी वाटतं ना, थोडंसं ना पाणी ॲड करू शकतो आपण. तर ह्याच्यामध्ये ना मी थोडंसं आहे ना पाणी ॲड करते आणि चांगलं मिक्स करते. परत थोड्या वेळासाठी आहे ना झाकण ठेवते. थोड्या वेळासाठी आहे ना मी परत झाकण ठेवते. चला तर बघूया आपण चेक करूया झालेत की नाही ती वांगी.
झालेली आहे आपण ही भरली वांगी. चला खाण्यासाठी तयार आहे भरलेली वांगी. तुम्ही पण अशाच प्रकारे ट्राय करून बघा. आता त्याच्यावर आहे ना आपण कोथिंबीर टाकूया आणि आता गॅस मी बंद करून घेते. खाण्यासाठी आहे ना तयार आहे. छान प्रकारे आपले ही शिजली गेलेली आहे. आता मी आहे ना याला एका ह्याच्यामध्ये भांड्यामध्ये काढून घेते. तांदळाच्या भाकरीबरोबर, नाचणीच्या भाकरीबरोबर, चपातीबरोबर खाऊ शकतो. छान लागते खायला. हे बघा, हे छान झालेले आहेत.